नवरात्र उत्सवानिमित्त शिवप्रतिष्ठान हिंदुस्तानच्या वतीने Yeola शहरामध्ये श्री दुर्गा माता दौड आयोजन करण्यात येत असून सकाळच्या सुमारास ही दौड काढण्यात येते. या दुर्गामाता दौडचे शहरवासीय औक्षण करून स्वागत करत असतात. Yeola शहरातील विविध भागांमध्ये असलेल्या देवींच्या मंदिरामध्ये जाऊन या दौडचा समारोप करण्यात येतो. नवरात्राच्या पहिल्या माळीपासून सुरू झालेली ही दौड दसऱ्यापर्यंत रोज सकाळी काढण्यात येते. देव देवतांचा जागर व्हावा, देश आणि धर्मासाठी प्रेरणा जागृत व्हावी तसेच Nari Shakti चे वर्चस्व वाढावे हा हेतू ठेवून Sambhaji Bhide यांच्या मार्गदर्शनाखाली ही श्री दुर्गा माता दौड Yeola शहरातून काढण्यात येते.
अर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा अवघा.
जय श्रीराम. माझं नाव धारकरी प्रवीण राणे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुवर्य श्री संभाजी राव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाने आम्ही नवरात्रोत्सवात दुर्गामाता दौड ही दरवर्षी साजर करत असतो. जसं दुर्गामाता दौड नवरात्रोत्सव हा आपल्या स्त्री शक्तीचा जागर असतो, स्त्री शक्तीचं प्रतीक म्हणून ही दुर्गामाता दौड काढली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा यासाठी आपल्या जिजामातांनी जे साकडं घातलं होतं ते नवरात्रीमध्येच घातलं होतं आणि नवरात्रीचं हे साकडं घातल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र त्या मातेला मिळाला आणि आपलं हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. आणि त्याचाच आदर्श पुढे ठेवून गुरुजींच्या सांगण्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार ही दुर्गा माता दौड नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत दहा दिवस पूर्ण गावामध्ये सर्व धारकरी बंधू आणि भगिनी एकत्र येऊन ही दौड काढत असतात आणि प्रत्येक देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे आरती आणि पूजन करत असतात. अशा प्रकारे ही दौड दरवर्षी आपण काढत असतो. जय श्रीराम.